Ganpati Bappa
Morya, Ganpati Bappa.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मित्रांनो Ganesh chaturthi आहे. आज Ganapati ची स्थापना होते प्रत्येक घरामध्ये, गल्लीमध्ये, प्रत्येक आपल्या गावांमध्ये नाही का. तर आपल्या तमाम सर्व जे आपली यूट्यूबची फॅमिली आहे, आपल्या सर्वांना Ganesh चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या घरी पण गणपती बाप्पा येणार आहेत. आत्ताच थोड्या वेळानंतर आम्ही मार्केटमध्ये जाणार आहेत आणि गणपती बाप्पाला घरी घेऊन येणार आहेत. मित्रांनो, त्यापूर्वी नाही का घरात आता काय काय तयारी सुरू झालेली आहे बघा. मस्त अशी रांगोळी काढायचं काम सुरू झालेलं आहे.
माळा काढते फुलांची,
फुलांची माळ, गणपती बाप्पा त्यामध्ये दिसत आहे आपल्याला. आणि घरात काय चालू आहे तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही आपली कलाकार हे गणपती बाप्पांसाठी हार तयार करत आहे ही. आणि आता हार तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे छान छानशी अशी हे जे अशी छान छानशी फुलं आहेत ना मित्रांनो, ही सर्व आपण आपल्या कॅम्पसमधून आणलेली आहेत सकाळी तोडून आणि एकदम मस्त आहेत ती. आणि हे इकडे बघा, हे आपलं डेकोरेशन नवीनवाली जी लाइटिंग आहे मित्रांनो, ही इथे लावलेली आहे. आता चालू करून दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पाला घेऊन यायला निघालेलो आहोत आणि थोड्याच वेळानंतर आता गणपती बाप्पाला घेऊन आपण घरी येणार आहोत. आणि तिथे गेल्यानंतर आपण कोणते गणपती बाप्पा घरी आणणार आहोत हेही तुम्हा सर्वांना दाखवतो मी. तर चला मग आता निघतो आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही नाही का गोकुळपेठचं जे मार्केट आहे आपलं, त्या मार्केटमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी खूप सुंदर अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती होत्या. मी बरेच जे दुकान या ठिकाणी आम्ही पाहत होतो आणि कुठली मूर्ती घ्यायची हे ठरवण्याचं काम जे आहे आमची श्राऊ आणि हा दोघी जणीच करत होत्या. आणि श्राऊला नाही का म्हणजे अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गणपती बाप्पा या ठिकाणी आवडत होते आणि ती सारखी या ठिकाणी अजून बघा तुम्ही मित्रांनो, किती सुंदर गणेशाच्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे पाहूनच असं मन प्रसन्न होतं. आणि एका ठिकाणी आम्ही गेलो तर त्या ठिकाणी म्हणजे मूर्ती चांगल्या रिजनेबल दरामध्ये होत्या आणि पूर्ण मातीच्या बनवलेल्या मूर्ती होत्या या ठिकाणी. तर आम्ही पाहत होतो की कुठली घ्यायची, काय करायची नाही का, कारण इतके गणपती बाप्पाचे सगळे हे रूपं होते की कुठलं घ्यायचं याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण कन्फ्यूज होऊन जातो. आणि आम्ही ठरवत होतो ही घ्यायची ती घ्यायची, पण त्या मूर्तींमध्ये काहीतरी म्हणजे प्रॉब्लेम होता. मातीच्या असल्यामुळे कसं ते लगेच तुटत होत्या, त्यामुळे इथे काही सिलेक्ट करत होतो आम्ही, पण आता ते एक्झॅक्टली आवडत नव्हत्या आम्हाला. आवडत नव्हत्या म्हणजे श्राऊला तर ते आवडत नव्हत्या, म्हणून आम्ही ते विचारणा केली आणि मग परत पुढे पुढच्या दुकानात गेलो. आणि या ठिकाणी नाही का थोडंसं समोर गेल्यानंतर या ठिकाणी पण छान मूर्ती होत्या आणि त्यातली एक मूर्ती आता आम्ही गणपती बाप्पाची फायनल केलेली आहे आणि ती ही जी बाजूला आहे ही मूर्ती आपण फायनल केलेली आहे या ठिकाणी. आणि साधारणतः आम्हाला एक 1200-1300 रुपये त्यांनी प्राईस सांगितलं होतं बाप्पांचं मूर्तीचं. पण मग नंतर बार्गेनिंग वगैरे करून नाही का एक आपल्याला त्यांनी साधारणतः 950 रुपयामध्ये आपल्याला बाप्पा ची मूर्ती देण्याचं या ठिकाणी आपण ठरवलं. आणि थोड्याच वेळानंतर आता आपण या ठिकाणाहून बाप्पांना घरी घेऊन जाणार होतो. आणि श्राऊ खूप जास्त एक्सायटेड झाली होती, खूप आनंदी होती की आता आपण बाप्पांना आपल्या घरी घेऊन चाललो मस्तपैकी बाप्पांची घरी आरती होणार. म्हणजे डेकोरेशन वगैरे सर्व आपण घरी तयार केलेलं होतं आणि ते तयार करत असताना श्राऊची खूप मदत झाली होती, त्यामुळे तिला भरपूर या ठिकाणी आनंद झालेला होता की आपण आता बाप्पांना परत घरी घेऊन चाललो आहे. 10 दिवस पूर्ण जल्लोष आपला या ठिकाणी राहणार आहे. आणि बाप्पांची मूर्ती सिलेक्ट केलेली आहे ते मी या ठिकाणी सांगतोय. प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो की या ठिकाणी नाही का आवाज खूप जास्त होता, त्यामुळे आपल्याला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे या ठिकाणी.
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा चला
मोरया गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. आम्ही गाडी बरीच लांब लावली पार्किंग मध्ये, कारण की मार्केटमध्ये तर काही जागा नव्हती. गाडी बरीच लांब लावली, त्यामुळे इथून घेऊन चाललोय गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा चल
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. या या या.
चला मित्रांनो, आता गणपती बाप्पा घरी घेऊन आलेलो आहे आणि आता गणपतीची म्हणजे गणपतीला ओवाळून आपण घरामध्ये घेऊन जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे. मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आता आणि थोड्या वेळानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. तर चला मग.
तर हे बघा, गणपती बाप्पांसाठी नाही का उकडीचे मोदक इथे तयार होत आहेत.
हो
आणि ह्या दोघी जे
झालंय जवळपास, आता सगळीच तयारी झाली आहे, आता पूजा करायचीच आहे.
श्राव इकडे बघ, बापरे लईच
ती पण आज बरीच मदत करायला.
मोठा टिक्का लावलाय.
नाही.
पण छान दिसायले.
है ना?
तर मित्र हो नाही का, बाप्पांना आपण आता घरी घेऊन आलो. आताच तुम्ही पाहिलं असेल की बाप्पांना ओवाळून आपण घरामध्ये बाप्पांची मूर्ती घेऊन आलेलो आहोत. आणि त्यानंतर आता बाप्पांच्या स्थापनेची जी काही पुढची प्रोसिजर आहे, पूजेची पूर्ण मांडणी आणि हे सगळं आता आम्ही या ठिकाणी करायला लागलो आहोत. आता बऱ्याच दिवसानंतर नाही का बाप्पांच्या स्थापनेचं जे कार्य माझ्याकडे होतं आणि बऱ्याच गोष्टी आता मी विसरलो होतो. कारण जसं आता म्हणजे इकडे जॉबला लागलेलो आहे तेव्हापासून घरी काय जाणं होत नाही. आणि त्याच्या आधी नाही का मग घरी ज्यावेळेस होतो मी तर त्यावेळेस मग घरी ज्यावेळेस बाप्पा यायचे तर ते पूर्ण म्हणजे बाप्पांना घेऊन येण्यापासून त्यांचं पूर्ण ते डेकोरेशन, ती स्थापना हे ते सगळं मीच करायचं घरी. आणि आई सांगायची तसं आपण करायचो. आता बऱ्याच वर्षानंतर विसरलेलो आहे, त्यामुळे आता श्रावू आणि म्हणजे बायको ह्या दोघी पण आता सांगत आहेत असं असं करा, तसं तसं करा, आणि त्या प्रकारे मी या ठिकाणी करत आहे. आणि एक बघा ते आता डेकोरेशन आपलं एक साधं सिम्पलच आहे, पण एक आता प्रसन्न वातावरण जे आहे ते वातावरण या ठिकाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर घरामध्ये एक खूप चांगलं वातावरण असतं आपल्या सर्वांच्या. आणि ते बघू शकता तुम्ही या ठिकाणी आता डेकोरेशनचं पूर्ण झालेलंच आहे. पूजेची स्थापना, कलश या ठिकाणी हे करत आहे मी. आणि श्रावू मला खूप मदत करत होती या ठिकाणी नाही का. तिला खूप जास्त आनंद होता की बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत नाही का.
Ganpati Bappa
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Ganpati Bappa.
Morya, Morya, Morya.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अतिशय दूराची, कंठी धरसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. नलिन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळी नमने नमः.
नलिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळणी नमो नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया.
Bappa मंगलमूर्ती.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरात झालेली आहे. आत्ताच मस्तपैकी गणपती बाप्पाची स्थापना केली, आरती केलेली आहे आणि उकडीचे मोदक आपण आज बनवलेले होते बाप्पांसाठी आणि ते पण आपण हां ते तिथे ठेवलेलं आहे आपण बाप्पांच्या हातावरती.
बाप्पांसाठी ना. आणि ही लगेच जाऊन खाते.
आणि श्रावणी नाही का ते सगळे मोदक पस्त करण्याचं तिचं काम सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण बाप्पांची स्थापना आपल्या घरात केली आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी बाप्पा आनंदायी वातावरण, सगळं सुख समृद्धी आणि सगळं घेऊन येवो अशीच आपण बाप्पांच्या चरणी आता प्रार्थना करू मित्रांनो. तर चला आपण भेटू थोड्या वेळानंतर.